नमस्कार मंडळी, चला गणपती बाप्पा येऊन सर्वांना आनंद आणि सद्बुद्धी देऊन गेले. आता तयारी करूया देवी मातेच्या आगमनाची. मंडळी, नवरात्रीच्या प्रत्येक दिवसाला एक विशिष्ट रंग देण्यात आला आहे. त्या विशिष्ट रंगाचा आपल्या जीवनात समावेश करणे शुभ मानले जाते. या 9 दिवसात जे 9 रंग ठरवून दिलेले असतात त्या रंगाचा पोशाख परिधान करणे हे हल्ली स्त्रियांमध्ये विशेषतः गुजरात आणि महाराष्ट्रात प्रचलित झाले आहे. त्यामुळे नवरात्रीच्या प्रत्येक दिवसात स्त्रिया विशिष्ट रंगाचे कपडे आणि ॲक्सेसरीजने स्वतःला सजवतात. कामावर जाणे असो किंवा दांडिया आणि गरबाला जाणे असो, नवरात्रीच्या प्रत्येक दिवसात महिला विशिष्ट रंगाचे पोशाख परिधान करण्यास अगदी उत्सुक असतात. असे विशिष्ट रंगाचे पोशाख परिधान करण्याची ही प्रथा या राज्यांमध्ये इतकी लोकप्रिय झाली आहे की बऱ्याच वृत्तपत्रांमध्ये, दैनिकांमध्ये विशिष्ट रंगात सजलेल्या महिलांचे ग्रुप फोटोज प्रकाशित केले जातात. नवरात्रीचा पहिला दिवस हा आठवड्याच्या कोणत्या वारी येतो त्या दिवसाच्या आधारे तो रंग ठरवला जातो आणि उर्वरित 8 दिवस रंगांचे एक निश्चित चक्र सुरू होते. चला तर मंडळी, 2024च्या नवरात्री उत्सवाचे रंगाचे वेळापत्रक बघूया. पहिला दिवस 3 ऑक्टोबर 2024, वार गुरुवार. पिवळा रंग. हा पिवळा रंग परिधान करा आणि आपल्या नवरात्रीच्या पहिल्या दिवसाचा अतुलनीय आशावाद व आनंद घ्या. हा एक एनर्जेटिक रंग आहे जो दिवसभर व्यक्तीला आनंदी ठेवतो. दुसरा दिवस 4 ऑक्टोबर 2024, वार शुक्रवार. हिरवा रंग. हा निसर्गाचे प्रतीक आहे आणि उत्पत्ती, प्रजनन, शांतता आणि शांततेची भावना जागृत करतो. शुक्रवारी हिरवा रंग परिधान करा. देवी आई तुम्हाला या रंगाप्रमाणे शांती प्रदान करो. हिरवा रंग जीवनातील नाविन्याचे देखील प्रतिनिधित्व करतो, म्हणजेच चांगल्या गोष्टींची सुरुवात होऊ द्या. तिसरा दिवस 5 ऑक्टोबर 2024, वार शनिवार. राखाडी रंग, जो संतुलित भावनांचे प्रतिनिधित्व करतो आणि व्यक्तीला डाऊन टू अर्थ म्हणजेच विचारांनी प्रगल्भ ठेवतो. चौथा दिवस 6 ऑक्टोबर 2024, वार रविवार. रंग आहे केशरी.
रविवारी केशरी रंग परिधान करून देवी नवदुर्गेची पूजा केल्याने व्यक्तीला प्रसन्नता आणि उत्साह प्राप्त होईल. हा रंग सकारात्मक ऊर्जेने परिपूर्ण असतो आणि व्यक्तीला उत्साही ठेवतो. पाचवा दिवस, 7 ऑक्टोबर 2024, वार सोमवार. रंग पांढरा. पांढरा रंग शुद्धता आणि निर्दोषपणा याचे प्रतिनिधित्व करतो. आपली दैनंदिन कर्मे निर्दोष आणि पवित्र असावीत यासाठी सोमवारी पांढरा रंग परिधान करून देवी मातेचा आशीर्वाद प्राप्त करा. आंतरिक शांती आणि सुरक्षिततेची भावना अनुभवा. दिवस सहावा, 8 ऑक्टोबर 2024, वार मंगळवार. रंग आहे लाल. मंगळवारी नवरात्रोत्सवासाठी लाल रंगाचे कपडे घाला. लाल रंग उत्कटतेचे आणि प्रेमाचे प्रतीक आहे आणि देवीला अर्पण केलेल्या चुनरीचा सर्वात आवडीचा रंग देखील आहे. हा रंग माणसाला ऊर्जा आणि चैतन्य देतो. सातवा दिवस, 9 ऑक्टोबर 2024, वार बुधवार. निळा रंग. बुधवारी रॉयल ब्ल्यू म्हणजेच निळ्या रंगाचा पोशाख परिधान करा आणि नवरात्रीच्या उत्सवात अमर्याद आकाशासारखे आणि अथांग समुद्रासारखे अगदी डीपली, अमर्याद, मनमुरादपणे, भव्यतेने सहभागी व्हा. हा निळा रंग समृद्धता आणि शांतता दर्शवतो. आठवा दिवस, 10 ऑक्टोबर 2024, वार गुरुवार. रंग गुलाबी. नवरात्रीच्या या दिवशी गुलाबी रंगाचे कपडे घाला. गुलाबी रंग सार्वत्रिक प्रेम, आपुलकी आणि सुसंवादाचे प्रतीक आहे. हा एक आकर्षक रंग आहे जो व्यक्तीला प्रेमाने आकर्षित करतो आणि व्यक्तीच्या व्यक्तिमत्वात आकर्षकपणा आणतो. हा रंग प्रेमाचे प्रतीक आहे. दिवस नववा, 11 ऑक्टोबर 2024, वार शुक्रवार. रंग आहे जांभळा. जांभळा रंग लक्झरी, भव्यता आणि घरंदाजपणा या सर्वांशी संबंधित आहे. जांभळा रंग परिधान करून नवदुर्गेची पूजा केल्याने भक्तांना ऐश्वर आणि समृद्धी प्राप्त होते. तर मंडळी, आपल्याला जर ही माहिती आवडली असेल तर इतरांनाही हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.
आमच्या चॅनलला आपण अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब बटनावरती क्लिक करून सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून नवनवीन व्हिडिओंचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. आपल्याला अजून कोणत्या विषयावरती माहिती पाहिजे ते कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.